आज दादा आपल्यामधून जाऊन चौदा दिवस झाले, पुंडलिक दादा. तर गेलेले त्या चौदाव्याच्या निमित्तानं गोड जेवण ज्याला म्हणा आपण, त्यांचे सुपुत्र जगन भाऊ याने फोन केला. सात वर्षाखाली दोन हजार सतराला त्यांच्या मातोश्री कौशल्याबाई पुंडलिकराव देशमाने गेले. त्यावेळेला मी माझ्या येण्याचा योग आला का मग ते आमचं जवळीक होतं. आणि महाराज सोयी ठेवून त्याला सोयरा म्हणू नये, हाकेला धावून येतो आणि संकटामध्ये मदत करतो तो सोयरा आहे. भगवंताला तुकोबरायला समाजाने विचारलं, तुमचे सोयरे कोण आहे? तर ते म्हणले माझ्या जातीचे कोणचे की जे भक्ती करतात ही माझी जात आहे, आणि भक्ती करणारा कोण आहे? गजेंद्र, हो बी माझ्या जातीचा आहे. प्रत्येक संतांना आपापली जात सांगितले, ती जात वेगळी, पण माझ्या या जातीचे मज भेटो कोणी, आवडीचे धनी फेडावाय, आवडे ज्या हारी अंतरापासून. अशी जी असणारी एक जात असते ते प्रेमाची जात असती. संप्रदायामध्ये जातीला ही जात आहे ना, जिथं मुलगी द्यायची तिथं जात बघावी, परमार्थात जात बघू नये. तुका म्हणे न हे जाती सवे काम, जयामुखी नाम तोच धन्य. ज्याच्या देवाचं नाव मुखामध्ये तो माणूस मात्र धन्य. आणि म्हणून दादा ही जातीला माळी असते किंवा मी गोसाई असलो, जातीचा संबंध नाही, प्रेम जवळ होतं. आणि प्रेम सूत्र दोरी जाये तिकडे मी तो हरी, प्रेम प्रीतीचे बांधले न तुटे काही केले, तुकोबाराय म्हणून सांगतात. म्हणून असंच प्रेमाचे संबंध असल्यामुळं हे माझ्याकडे प्रवचन रूपी पुष्प बाराला तरी आपण बोलावलो, साडेबारा पर्यंत अर्धा तास का होईना दादाची सेवा घडावी. नुकती केली किंवा तुम्ही गुलाबजामुन केले, बालुशाही केले, यानं माणसाचा शेवट गोड होत नाही. तुकाराम महाराज म्हणतात याचसाठी केला होता अट्टहास, आणि शेवटाचा दिवस गोड व्हावा. गोड म्हणजे नुकतीनं नाही, गोड म्हणजे त्याचं चिंतन ज्याचं असणार काय केलेलं आहे, काळ गेलेला आहे, त्याचा दिवस गोड झाला. शेवट तो भला माझा बहु गोड झाला, आलो निजाच्या माहेरा, भेटी रुक्माईच्या वरा. हे तुकोबाराचे वाक्य. माझा शेवट कवा झाला की माझ्या माहेराला मी जाईन, माझ्या या माहेरा जाईन मी आता, निरोप या संत हाती आला. आपलं माहेर भगवंत आहे आणि सासर आपलं काय परपंच आहे. आता पस्तोर आजवर पस्तोर असणार सर परपंचात राहिलो, पण आता सरली माहेरची वाट, आला परपंचाचा इट. परपंचात इटायला पाहिजे मन. तुकोबाराय म्हणले माझं मन इटलं, इटले हे चित्त परपंचापासून. म्हणून देवाकडे जाणं हेच आपलं माहेर आहे. देवाघरी दादा गेले. आज त्यांच्या चौदाव्याच्या निमित्तानं हे प्रवचन रूपी पुष्प श्रद्धांजली म्हणून पुंडलिक दादाच्या चरणी समर्पित करण्याचा सुयोग आलेला आहे. प्रवचनाला घेतलेली वेळ ज्ञानोबाराय म्हणतात, बाबा कुठं तीर्थाला जाऊ नका, आई वडिलाची सेवा करा, काय होईल? सगळ्या देवाची सेवा केल्याचं फळ तुम्हाला मिळेल. कारण की सकळ तीर्थाचे धुरे, धुरे म्हणजे मालक कोण आहे? आई वडील. पण आई वडिलाची सेवा कोणी केली का? अहो कोणी नाही केली असं विचारा. जेवढे जेवढे संत बालिके संत झाले ते आई वडिलाची सेवा केली. नव नव करतो मा करतो अन्यथा करतो, ज्याला आपण ईश्वर भगवान परमात्मा म्हणतो, ते सुद्धा ज्या जळाला आकाराला आले, रूपाला आले, त्याने सुद्धा सेवा केली. एक प्रसंग आता आमचे दादा आपला वाटाणे एक दिवशी झाला होता की हिंदू भाऊ कशाला म्हणतात, तर त्याच्यावरच रामायणातला प्रसंग आता सांगण्यात आहे. या सर्व चांगले रामायणाची सेवा त्यांचे सुपुत्र जगन भाऊ करतात. रामायणामध्ये विषय आला अयोध्या कांडात सोळावा सतरावा अध्याय, अठरा अध्यायाचं कांड, अठराव्या अध्यायामध्ये शेवटला मातुलावून आलेल्या भरतानं राजाच्या पार्थिवाला अग्निसंस्कार करायच्या आधी गादीवर कोणीतरी बसावं हे शास्त्राचा दंडक आहे. भूत भविष्य वर्तमान ज्या गुरुला कळत होता ते वशिष्ठ गुरुनं भरत येऊपर्यंत राजा दशरथ पार्थिव उकळत्या कढईच्या तेलामध्ये ठेवलं महाराज. रामायणावाले पुढे आहेत ऐका. आणि सात दिवस लागले कोणाला? भरताला यायला. काही काही देश काय दोन जवळ नाही, आणि त्या काळाला काय तेलावर निवाणे नव्हतं, घोड्यात किंवा बगीमध्ये आणायचं. सात दिवस ते शरीर त्याच्यातलं काढलेलं आहे. राजावर बसा म्हणल्याच्या नंतर दाय मोकलून भरत रडू लागले. ही गादी माझ्या भावाची आहे आणि मी जर हिचा स्वीकार करीन तर मला मात्र गमनाचं पाप लागेल, हे भरताचं म्हणणं आहे. आईनं जे केलेलं आहे तर आजपासून ती माझी आईच नाही. म्हणून राजा भरतानं आईचा